नवीन उड्डाणपुलाखाली आढळली बेवारस बॅग, तात्काळ बॉम्बस्क्वॉडने तपास सुरू. मलकापूर येथील डी एम एक्स कॉम्प्लेक्ससमोर महामार्गावरील नवीन उड्डाणपुलाखाली बेवारस प्रवासी बॅग दस्तगीर आगा यांना आढळून आली. त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला फोन करून याची माहिती दिली. यावेळी शहर पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार यांनी तात्काळ दखल घेत बॉम्ब स्क्वॉड घेऊन घटनास्थळी पोहोचले. बॉम्ब स्क्वॉडने तपास केला असता सदर प्रवासी बॅगेमध्ये स्फोटकजन्य पदार्थ आढळून आले नाहीत. नंतर बॅग उघडून तपासणी केली असता बॅगेमध्ये कपडे व एक आधार कार्ड आढळून आले आहे. सदर आधार कार्डवरून बॅगेच्या मालकाचा शोध सुरू आहे.
एक अ, संशयास्पदरित्या बेवारस बॅग असल्याबाबत कॉल आला होता. त्याप्रमाणे आम्ही बी टीम्सचं या ठिकाणी येऊन खात्री केली, तर त्यामध्ये प्रवाशाचे कपडे, शूज, चप्पल असं साहित्य दिसून येत आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं संशयास्पद वस्तू आढळून आलेलं नाही.
आधार आधार कार्ड एक सापडलं ना?
त्यामध्ये एक आधार कार्ड एक सापडलेलं आहे. त्या आधार कार्डवरून आपले स्थानिक पोलीस आहेत आमचे, ते त्या संबंधित व्यक्तीपर्यंत पोहोचून पुढील कारवाई करणार आहेत.